सर्व सकल हिंदू समाजाला जय श्रीराम. माझं नाव सतीश राजेंद्र पाटील, श्रीराम प्रतिष्ठानचा अध्यक्ष. बांगलादेश येथील जे हिंदू समाजावर व महिला व मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्या निषेधार्थ, तसेच हिंदूवरील त्या ठिकाणी कत्तली, तसेच त्या ठिकाणचा मंदिरावर हमला व धर्मांतरण असा या निषेधार्थ Udgir शहर येथे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार रविवार, स्थळ छत्रपती शाहू महाराज चौक या ठिकाणी सकाळी साडेदहा वाजता टू व्हीलर मोटरसायकल रॅली घेऊन आपण स्वतः व या ठिकाणी जमायचं आहे. सर्व सकल हिंदू बांधवांना मी आवाहन करतो व विनंती करतो की आपण या मोटरसायकल रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने आपण सहभाग नोंदवावा असे मी आपणास विनंती करतो. जय श्रीराम.